आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम यामध्ये दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर एक, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक, कौन बनेगा स्मार्ट बॉय आणि गर्ल्स. दोन, रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा. तीन, ट्राफिक दादा सिग्नल दादा. स्तर दोन, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक, माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम. दोन, परिसर ओळख पोस्ट ऑफिस क्षेत्रभेट. तीन, सार्वजनिक वाचनालयास भेट. स्तर तीनमध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक, मातकाम मातीची भांडी व फळे तयार करूया. दोन, शालेय बचत बँक. तीन, मी छायाचित्रकार झालो. याचं वर्णन आता सविस्तर पाहूया. पहिला उपक्रम आहे बघा, कौन बनेगा स्मार्ट बॉय आणि गर्ल्स. म्हणजे आवश्यक साहित्य आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तयार केलेले मुकुट, विजेता रिबीन. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक सर्वप्रथम शिक्षक हे स्मार्ट बॉय आणि स्मार्ट गर्ल हा उपक्रम शाळेत राबवित असताना विद्यार्थ्यांना हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये कसा राबवला जाणार आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक नियम सांगतात. विजेता स्मार्ट बॉय व स्मार्ट गर्ल यांना बक्षीस स्वरूपात मुकुट व विजेता रिबीन बक्षीस म्हणून मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना सांगतात. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे फायदे सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे तोटे सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी स्मार्ट बॉय आणि स्मार्ट गर्ल या उपक्रमात विद्यार्थी हे शिक्षकांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे वैयक्तिक स्वच्छता, टापटीपणा व इतर नियमांची स्पर्धात्मक अंमलबजावणी करून या उपक्रमामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतात व केवळ स्पर्धा म्हणून किंवा बक्षीस म्हणून सहभाग न नोंदवता प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये वैयक्तिक स्वच्छतेबद्दल आवड निर्माण होऊन प्रत्यक्ष कृतीमध्ये बदल होतो आणि स्वतःमध्ये देखील बदल करतात व इतरांना देखील प्रेरित करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व व फायदे समजून घेतात. विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे तोटे समजतात. विद्यार्थी शिक्षकाकडून वैयक्तिक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे समजून घेतात. यानंतर पुढचा उपक्रम पाहूया. रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा. आवश्यक साहित्य साधन सामग्री काय लागणार आहे? भ्रमणध्वनी किंवा प्रोजेक्टर. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रफीत पाहण्यासाठी बैठक व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा संबंधीची माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रफितीतील मतितार्थ सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? ते विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार कृती करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षेसंबंधीची माहिती जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षेसंबंधीचा मतितार्थ जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रश्नांना उत्तरे देतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. ट्राफिक दादा सिग्नल दादा.
ट्राफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा, छोट्यांचा ऐकून एकच गलका, ट्राफिक दादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमचा ब्रेक लावा, खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा, हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा, लावाल वाहन नो पार्किंगला होईल दंड नक्कीच तुम्हाला, खूप दूर वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ न लावता, पाळा नियम वाहतुकीचे संकट नाही ट्रॅफिक जॅमचे, वेगावरती ठेवा नियंत्रण अपघाताला नको निमंत्रण, ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. अशा प्रकारे हे गाण्यासाठी यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? साऊंड सिस्टीम, माईक, वेशभूषा साहित्य, वाहतुकीचे नियमाचे फलक, लाल, पिवळा व हिरवा दि दिवादर्शक फलक. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक सर्वप्रथम शिक्षक कृतीयुक्त ट्रॅफिक दादा सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. विद्यार्थ्याकडून ट्रॅफिक दादा सिग्नल दादा यावर कृतीयुक्त गायन करून घेतात. लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्त्व समजून सांगतात. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासाठी सांगतात. तसेच वाहतुकीच्या नियमांचे प्रात्यक्षिक करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी कृतीयुक्त ट्रॅफिक दादा सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. विद्यार्थी ट्रॅफिक दादा यावर कृतीयुक्त गायन करतात. विद्यार्थी लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्त्व समजून घेतात. तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन करतात. विद्यार्थी शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे वाहतुकीच्या नियमांच्या प्रात्यक्षिकांचा सराव करून घेतात. उपक्रम पाहूया. माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर विविध प्रकारची रोपे, फुलझाडे, कुंड्या किंवा रिकामी पत्र्यांचे डबे, रंगांची रिकामी डबे इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम या विषयावर आधारित माहिती देऊन त्याबद्दल महत्त्व पटवून सांगतात आणि रोपे आणणे, माती, कुंड्या, इतर साहित्य संकलन इत्यादीची पूर्वतयारी करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम या उपक्रम करायच्या नियोजित कृतीबद्दल सविस्तर सूचना देतात. शाळेमध्ये परसबाग तयार केली नसेल किंवा रोपांची लागवड केली नसेल तर ती तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना या उपक्रमाबाबत करायच्या कृतीबाबत मार्गदर्शन करतात. प्लॅस्टिकची बाटली, पत्र्यांचे डबे यांची रंगरंगोटी करणे, फळझाडे, फुलझाडे इत्यादी यांची कुंड्यामध्ये लागवड करण्यासाठी शिक्षकांना मदत मदत करणे, शालेय परसबागेतील कचरा काढून टाकणे व स्वच्छता करणे, रोपांना पाणी देणे इत्यादी. शिक्षक स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा अंतर्गत वर्गातील रिकाम्या जागेत फुलझाडे लावणे आणि त्यांची देखभाल करणे याविषयी गटनिहाय काम करण्यास सांगतात. शिक्षक शालेय परिसरातील कचरा संकलित करून त्यापासून खत निर्मिती करणे आणि त्यांचा वापर परसबागेत करण्यास सांगतात. शालेय बागेतून मिळणाऱ्या फुलापासून कार्यक्रमासाठी आकर्षक पुष्पगुच्छ तयार करण्यास प्रोत्साहन देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी माझी छोटीशी बाग किंवा परसबाग उपक्रमात सहभागी होतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्यांची देखभाल करतात.
विद्यार्थी परिसरातील जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागेतील औषधी वनस्पती व इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. परिसर ओळख म्हणजे पोस्ट ऑफिस क्षेत्रभेट. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर पेन, वही, पाण्याची बाटली इत्यादी. शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील पोस्ट ऑफिसची माहिती सांगतात. परिसरातील पोस्ट ऑफिसला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ, एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्रभेटी क्षेत्रभेटीवेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना पूर्व पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. बघा, प्रश्न कोणकोणते? तर पोस्ट ऑफिसचे नाव काय होते, पोस्ट ऑफिस कुठे होते, पोस्ट ऑफिसची वेळ काय होती, पोस्ट ऑफिसमध्ये किती कर्मचारी काम करत होते, पत्रपेटीमधील पत्र वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यासाठी काय केले जाते, तुम्हाला पिनकोडवरून गट शोधता येईल का, ते कसे शोधाल, पोस्ट ऑफिसला भेट देऊन तुम्हाला कसे वाटले, काय अनुभव आले काय अनुभव आले इत्यादी. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी परिसरातील भेट दिलेले पोस्ट ऑफिसचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्रभेटी दरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या पोस्ट ऑफिसची माहिती सांग सादर करतात. विद्यार्थी क्षेत्र भेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारे सायकल दुरुस्ती दुकान, सरकारी कार्यालय, दवाखाना, बेकरी इत्यादींना क्षेत्रभेट देता येईल. या ठिकाणी काही प्रश्नावली विचारलेली बघा, परिसर ओळख, पोस्ट ऑफिस, क्षेत्रभेटीवर सात प्रकारचे प्रश्न आपण विद्यार्थ्यांना विचारू शकतो. सार्वजनिक वाचनालयास भेट उपक्रमाची पूर्वतयारी काय? शिक्षक विद्यार्थ्यांना वाचनालयाचे महत्त्व सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना एखाद्या संस्थेच्या स्थापनेपासून वर्तमान कार्यापर्यंत माहिती कशा पद्धतीने घेतली जाते याविषयी मार्गदर्शन करतील. संबंधित वाचनालयास भेटीची आगाऊ कल्पना देणे, परवानगी मिळवणे, वाचनालयास भेट देऊन विचारायच्या प्रश्नांची यादी करणे. या ठिकाणी या ठिकाणी उपक्रमाची उद्दिष्टे काय? तर सार्वजनिक वाचनालयास महत्त्व समजून घेणे, वाचनालयासंबंधी माहिती मिळवणे, वाचनालयातील पुस्तके व त्यांची नोंद कशी ठेवली जाते, त्यांची देवघेव कशी केली जाते हे समजून घेणे, वाचनालयास इतिहास समजून घेणे. तर उपक्रमाची कार्यवाही कार्यवाही किंवा अंमलबजावणी कशी करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना वाचनालयास द्यायच्या भेटीविषयी माहिती देतील. शिक्षक या उपक्रमात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार करतील, त्यांची आवश्यकतेनुसार गटामध्ये विभाजन करतील. विद्यार्थी वाचनालयाची माहिती घेत असताना शिक्षक सुलभक म्हणून वेळोवेळी मार्गदर्शन करतील. विद्यार्थी शिक्षकांच्या सहकार्याने वाचनालयाची माहिती लिहितील.
आता या उपक्रमामध्ये विद्यार्थ्याचे मूल्यमापन, क्षेत्रभेटी दरम्यानचे विद्यार्थ्याचे वर्तन, त्यांची तयारी, माहिती मिळवण्याचे कौशल्य याविषयी शिक्षक निरीक्षण करतील. शिक्षक विद्यार्थ्याचे संवाद कौशल्य हे सुद्धा पाहतील. उपक्रमाची फलनिष्पत्ती काय, तर विद्यार्थी वाचनालयास इतिहास समजेल, विद्यार्थी माहिती मिळवण्याचे कौशल्य व माहितीवरील प्रक्रिया करण्याचे कौशल्य शिकतील. पुढचा उपक्रम पाहूया, मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. या ठिकाणी या ठिकाणी आवश्यक साहित्य काय, ओली माती, पाण्याची भांडे, जुने कापड, पुट्ट्यांचा तुकडा, जुने वर्तमानपत्र, कागद, दोरा. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात. कृतीचे निरीक्षण करण्यासोबत मातीचा, पाण्याचा वापर करण्याची पद्धत, स्वच्छता याविषयी माहिती देतात. जुने वर्तमानपत्र चुरगळून दाब देऊन दोरा गुंडाळून फळे, भाल फळभाज्या यांचे आकार तयार करतात. उदाहरणार्थ वांगी, केळी, गाजर इत्यादी. तयार झालेल्या आकारावर योग्य प्रमाणात ओली केलेली माती हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार रेखीव करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना हे आकार सुकल्यानंतर ॲक्रेलिक किंवा पेस्टल रंगाने रंगवावे याविषयी माहिती सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर पाणी, पुट्ट्याचा तुकडा, जुने कापड इत्यादी साहित्य सोबत घेऊन अर्ध गोलाकारात बसतात. जुन्या वर्तमानपत्राचे तुकडे एकमेकांना जोडून आणि त्यावर दोरा गुंडाळून आवडती फळे, फळभाज्या यांचे आकार तयार करतात. तयार झालेल्या आकारावर ओल्या मातीचा थर हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार आणखी रेखीव करतात. पुठ्ठ्यांच्या तुकड्यावर तयार झालेले आकार सुकवायला ठेवतात. जुन्या कापडाच्या तुकड्यांचे हात, भांडे व जागा स्वच्छ करतात. चार पाच दिवसांनी आकार वाढल्यानंतर ते ॲक्रेलिक किंवा पेस्टल रंगाने रंगवतात. शालेय बचत बँक. आवश्यक साहित्य काय लागणार, तर वही, पेन, बचत पुस्तक. शिक्षक कृती काय, तर शिक्षक शालेय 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 बचत बँक निर्मिती करण्यासाठी सर्वप्रथम शिक्षक हे आपल्या शाळेतील विद्यार्थ्याकडे शालेय कामकाज करण्यासाठी बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची करायची जबाबदारी, कामे, कर्तव्य याविषयी सर्वप्रथम सर्वांना मार्गदर्शन करतात व जबाबदारी निश्चित करतात. हिशोबाचे नियोजन व्यवस्थापन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजावून सांगतात. बँकेत पैसे ठेवणे आणि काटकसरीचे सवय लावणे लागते व पैशाचे संरक्षण होते. बचत केलेल्या पैशावर बँक व्याज देते ही माहिती शिक्षक विद्यार्थ्यांना देतात. नंतर बघा विद्यार्थी कृती. शाळेतील विद्यार्थ्याकडे शालेय कामकाज करण्यासाठी सर्व विद्यार्थ्याकडे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची करायची जबाबदारी, कामे, कर्तव्य पार करतात व जबाबदारी समजून घेतात. हिशोबाचे नियोजन व व्यवस्थापन करतात. विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजते. बँकेत पैसे ठेवण्याची आणि काटकसरीची सवय लागते. विद्यार्थी बँकेत बँकेचे महत्त्व समजून घेतात. शिल्लक पैसे घरात न ठेवता ते बँकेत ठेवण्याची सवय लागते. थेंब थेंब तळे साचे या पद्धतीने बँकेत पैसे ठेवल्याचे पैशामध्ये वाढ होत असते. विद्यार्थी आपल्याजवळील पैशाचे नियोजन करतात. बाया मी छायाचित्रकार झालो.
या ठिकाणी शिक्षक कृती काय? उपक्रमाविषयी विद्यार्थ्यांनी चर्चा करून शॉर्ट व्हिडिओ, दोन ते पाच मिनिटाचा व्हिडिओ करता येईल असा विषय निवडण्यास सांगतात. व्हिडिओग्राफी, छायाचित्रण करण्याचे तांत्रिक निकष व त्याविषयी मार्गदर्शन करतात. विद्यार्थी मोबाईलद्वारे त्याने निवडलेल्या विषयावर चित्रीकरण करू शकतील या प्रकारे प्रत्यक्ष दिग्दर्शन करतात. छायाचित्रण पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओचे पुढील कामकाज, उदाहरणार्थ एडिटिंग, व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा, त्याकरता उपलब्ध मोफत ॲप्स याविषयी प्रत्यक्ष दिग्दर्शनद्वारे माहिती देतात. सदर उपक्रमाकरता विद्यार्थ्यांना गटनिहाय कामकाज करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार निवडलेल्या विषयावर आवश्यक खबरदारी घेऊन दोन ते पाच मिनिटाकरता छायाचित्रण करतात. प्रत्यक्ष शिक्षक व सहाध्यायी यांच्या मदतीने छायाचित्रण छायाचित्रण पूर्ण करतात. आनंदाई शनिवार निर्मिती करण्यात आलेल्या व्हिडिओचे गटनिहाय प्रत्यक्ष सादरीकरण या ठिकाणी करतात. याच्या दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.